छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी इंटरनॅशनल अवैध कॉल सेंटरवर कारवाई करत 116 लोकांना ताब्यात घेतलं आहे. अमेरिकन नागरिकांची फसवणूक झाली असल्याचं FBIची मदत घेऊन आम्ही त्यात कारवाई करत आहोत. मुख्य आरोपी UP येथील असून तो जन्मापासून तिथे राहतो. कॉल सेंटरवर साहित्य पुरवणे, कॉल करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जेवणाची राहण्याची सोय करणे काम हा आरोपी करायचा, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे.
फेक कॉल सेंटरवरती जी आपली कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे. यापूर्वी आपण 116 लोकांना ताब्यात घेतलं होतं आणि या सर्वांना जो टेक्निकल किंवा लोकलचा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट पुरवणारा जो मुख्य इथला आरोपी आहे फारुख, त्यालाही ताब्यात घेतले, त्याला अटक करण्यात आलेलं आहे. 10 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याच्याकडे अधिकचा तपास सुरू आहे. पुढील तपासानंतर याच्यामध्ये आणखीन पुढच्या काही काही लिंक्स आहेत तर त्या तिथपर्यंत आम्ही पोहोचू. नाही, यापूर्वी त्यांनी गुजरातमध्ये केलेलं होतं, आणखीन 1-2 राज्यामध्ये त्यांनी केलं होतं अशी माहिती आहे आणि अधिकचा आमचा त्याच्यामध्ये सविस्तर तपास सुरू आहे. त्या बाबतीत आता बाकीचे पुढच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर माहिती रिव्हील होईल ती. आता याच्यामध्ये USच्या ज्या नागरिकांची फसवणूक झालेली आहे त्यांच्यापर्यंत रीच आउट करण्यासाठी FBIच्या मार्फतीनं किंवा त्यांचं सहकार्य घेऊन त्याच्यामध्ये तपास करण्यात येईल. नाही, सध्या तर आता जेवढे आम्ही आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्याकडे आमची आता विचारपूस किंवा इंटरोगेशन चौकशी सुरू आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी निष्पन्न होतील, जसे जसे आरोपी निष्पन्न होतील तशी त्याच्यामध्ये वाढ होईल. त्या बाबतीमध्ये तपास पूर्ण झाल्यानंतर किंवा तपासानंतर त्या गोष्टी सांगता येतील. फारुख हा मूळ UPचा आहे. त्याचे जन्मापासून त्याचा जन्म याच ठिकाणी शहरामध्ये झालेला आहे. सध्या तर मी इतकंच सांगू शकेल. मुख्य आरोपी म्हणून असं म्हणता येणार नाही. आतापर्यंतच्या तपासामध्ये सर्व सपोर्ट पुरवणारा फारुख हा आरोपी अटक केलेला आहे. त्याच्या पुढच्या लिंक्समध्ये आपण जसं तपासामध्ये इन्व्हेस्टिगेशन होईल तसं तसं पुढच्या लिंकपर्यंत आपण पोहोचू. या ठिकाणी जे ऑफिस त्यांना दिलेलं होतं त्या ऑफिस तयार पाहणे, त्याचा ॲग्रीमेंट करणे किंवा इथं जे काम करणारे जे इतर ते लोक आपण पकडले तर त्यांच्या राहण्याची व्यवस्था करणे, त्यांना नेणे आणणे सोडणे, जेवणाची व्यवस्था करणे, या बाबतीमधले इतर सपोर्ट जे काही आणखी असतील.